नमस्कार, Gavran Sugaran या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहे पनीरची भाजी. तर त्यासाठी लागणारे इथं साहित्य घेतलेलं आहे. ग्रेव्हीसाठी लागणारं साहित्य घेतलं इथं. तर दोन मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहेत, बारीक कट करून घेतलेले आहेत. दोन कांदे बारीक साईज बारीक कट करून घेतले, त्यामध्येच चार पाच लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा टाकलेला आहे. तर हे सगळं आपण ब थोडंसं तेल टाकून कढईमध्ये परतून घेणार आहे दोन ते तीन मिनटं. तर इथे गॅसवरती मी एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये अगदी थोडं एक चमचा छोटा तेल घातलेला आहे. त्यामध्ये घे चिरून घेतलेला कांदा, आलं लसूण आणि हे पिकलेलं टोमॅटो घेतो. ग्रेव्हीसाठी असे छान पिकलेले टोमॅटो लागतात, त्यामुळे ग्रेव्ही जी आहे ती छान बनते आणि त्यामुळे भाजीला कलर जो आहे तो खूप मस्त असा येतो. तर हे दोन ते तीन मिनटं छान असं परतून घेणार आहे. तर हे दोन ते तीन मिनटं छान असं परतून घ्यायचे, त्यामुळे भाजी अशी छान होते आणि तेलामध्ये नंतर ग्रेव्ही जी आहे ती जास्त वेळ आपल्याला भाजावी लागत नाही, लगेच त्याला तेल सुटलं जातं. त्यामुळे थोडंसं याला परतून घेऊयात एक दोन ते तीन मिनटं. एकदम झटपट अशी पनीरची भाजी जी आहे ती बनवून तयार होते. यामध्ये अगदी थोडंसं जिरे घालूया, एक अर्धा छोटा चमचा. तर बघा दोन ते तीन मिनटं छान असं इथं टोमॅटो, कांदा, आलं लसूण छान असं परतून घेतलेलं आहे. छान असं थोडंसं टोमॅटो मॅश पण झालेलं आहे. तर हे एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊयात आणि मग याची पेस्ट बनवून घेऊयात. तर आपला टोमॅटो कांदा ची पेस्ट करण्यासाठी ते थंड करायला ठेवलेलं आहे. तो पण आपण इथं पनीरचे काप करून घेऊयात छोट्या आकारामध्ये. तुम्हाला ज्या आकाराचे पाहिजे त्या आकारामध्ये हे कट करून घ्यायचं. तर बघा, तर मी या आकाराचे इथे पनीरचे काप करून घेतलेले आहेत. तर इथे पनीरचे कट करून घेतलेले आहेत, त्याला थोडंसं लाल तिखट टाकायचं. तर थोडीशी हळद घालूयात, यात थोडंसं मीठ घालूयात आणि छान असं मिक्स करून घेऊयात. त्यामुळे पनीरची भाजी जी आहे ती छान अशी बनते. पनीरला मसाला लागला की मग पनीरला पण चव लागते छान अशी. तर छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपलं हे ग्रेव्हीसाठीचं मिश्रण आहे ते थंड झालेलं आहे, ते आपण मिक्सरवरती बारीक करून घेऊयात. तर बघा छान अशी एकदम स्मूथ अशी पेस्ट इथं बनवून घेतलेली आहे. जास्त पिकलेले टोमॅटो वापरल्यामुळं पेस्टला कलर असा छान येतो, त्यामुळे भाजीसुद्धा अशीच छान बनते. तर आता गॅसवरती एक कढई ठेवूयात आणि आपण भाजीला फोडणी घालून घेऊयात. तर मी इथे गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, तेलसुद्धा आपलं छान असं गरम झालेलं आहे. त्यामध्ये एक बारका छोटा चमचा जिरं घालूयात, त्याचबरोबर थोडीशी अगदी हळद घालूयात.
आणि त्यामध्ये हा आपण बारीक केलेली पेस्ट घालूया. आता आपल्याला हे छान असं तेल सुटोपर्यंत ही पेस्ट जी आहे ते आपण परतून घेणार आहे. तर बघा, ही पेस्टला तेल सुटोपर्यंत आपण छान असे पेस्ट जी आहे ती परतून घ्यायची तेलात, त्यामुळे मग भाजीला छान अशी चव लागते आणि भाजीसुद्धा छान बनते. तर ही आपण चार ते पाच मिनिटं छान अशी परतून घेणार आहे. एक तीन ते चार मिनिटं छान असा हा मसाला जो आहे तो भाजून घेतलेला आहे. अजून याला तेल सुटलेलं नाही तोपर्यंत आपण पण याला कंटिन्यूस आपल्याला हलवत राहायचं आहे. मध्ये सोडलं तर खालून हा मसाला जो आहे तो आपला लागेल कढईला. तर त्यासाठी इथं थोडंसं लाल तिखट घेतलं आहे, एक अगदी बारका छोटा चमचा. तुमच्या आवडीनुसार तिखट जे आहे ते कमी जास्त करू शकता, तुम्हाला जितकी तिखट भाजी पाहिजे त्या पद्धतीनं. इथं थोडासा किचन किंग मसाला घेतलाय, अगदी थोडंसं गरम मसाला घेतलाय आणि त्याचबरोबर इथं घेतलाय पनीर मसाला घेतलाय दोन चमचे. आता हे संपूर्ण एकदा मिक्स करून छान असं परतून घेऊयात एक मिनिटभर. मसाले पण छान असे ग्रेव्ही बरोबर ती भा भाजले जातील छान असे. तर एक मिनिटभर हे परत परतून घेऊयात आता. तर बघा, मस्त असं आपली ग्रेव्ही जी आहे ती छान अशी भाजलेली आहे. तर त्यामध्ये आता आपण जे पनीरला मसाला लावून घेतला ते पनीर यामध्ये घालूयात आणि छान असं परत एकदा पनीर सर्व मसाला पनीरला लागेल असं प्रकारे हे छान असं मिक्स करून घेऊयात. आणि एक मिनिटभर छान असं परतल्यानंतर यामध्ये गरम केलेलं पाणी घालायचं आहे. ज्या टेम्परेचरला भाजी असते त्या टेम्परेचरचं पाणी जर यामध्ये घातलं तर भाजीची चव जी आहे ती बदलत नाही, म्हणून कधीही भाजी करताना गरम पाण्याचा वापर करायचा. तर मी तर आधीच गरम पाणी करून ठेवलं होतं, मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे, ते गरम पाणी यामध्ये घालूयात आणि छान असं मिक्स करून घेऊयात. अजून थोडंसं यामध्ये पाणी घालणार आहे, कारण खूपच दाटसर अशी भाजी जी आहे ती आहे. तर अजून थोडंसं पाणी घालून ही पातळ करून घेऊयात. तर इथे ज्या मुलांना पनीर आवडत नाही त्यांच्यासाठी आपण यामध्ये थोडंसं खिसून असं पनीर घालणार आहे. तर खिसून खाल्ल्यामुळे मग मुलांना का बाजूला काढता येत नाही भाजीतून. तर इथं एवढं असं पनीर मी खिसून घेतलेलं त्या भाजीमध्ये घालणार आहे आता. तर यामध्ये हे खिसलेलं पनीर जे आहे ते घालूयात. त्याचबरोबर यात मीठ सुद्धा घालून घेऊयात. तर चवीनुसार मीठ घालूयात. भाजीला आपल्या छान असा कलर सुद्धा आलाय बघा, तेल सुद्धा सुटायला लागलेलं आहे. तर यामध्ये थोडीशी कोथिंबीर पण घालूयात लागलं आणि छान असं एक दोन ते तीन मिनिटं छान असं भाजी जी आहे ती शिजवून घेऊयात. तर ग पनीरचा खीस घातल्यामुळं भाजी एकदम अशी दरदरीत आणि खायला खूप मस्त अशी लागते. लहानांपासून मोठ्यापर्यंत आवडेल अशी ही भाजी जी आहे ती पनीरची तयार होते. कधी पण भाजी करताना थोडासा पनीरचा खीस घातला की खूप छान अशी भाजी जी आहे ती तयार होते. दाटसर अशी भाजी जी आहे ती तयार होते. तर ही भाजी जी आहे ती दोन ते तीन मिनिटं छान अशी आता शिजवून घेऊयात. तर बघा, एक दोन ते तीन मिनिटं भाजी शिजल्यानंतर छान असं तेल भाजीला सुटलेलं आहे. छान अशी भाजी जी आहे ती आपली तयार झालेली आहे. तर आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात आता. तर इथे एक बाउल घेतलाय, त्या बाउलमध्ये आपण बनवलेली भाजी काढून घेऊयात.
खूप मस्त असा कलर आला आहे आणि टेस्टीसुद्धा झाली असेल. बघ, दिसून असं वाटते की खूप छान अशी भाजी तयार झालेली आहे. तर बघा इथं आपली पनीरची भाजी जी आहे अशी मस्त अशी तयार झालेली आहे. तर वरतून थोडंसं असं खिसलेलं पनीर घालूयात, म्हणजे छान अशी आपली भाजी जी आहे ती छान दिसेल. थोडीशी कोथिंबीर पण घालूयात. तर इथं आपली मस्त अशी पनीरची भाजी जी आहे सेम हॉटेलसारखी दिसते बघा, कलरला वगैरे सेम तशीच झालेली आहे आणि एकदम झटपट अशी रेसिपी आहे जी ती बनवून होते. तर अशा प्रकारे आपली इथं पनीरची भाजी तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा. तुमची रेसिपी कशी झाली हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. त्याचबरोबर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत सुद्धा शेअर करा आणि अजून जर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.